आहा mauli bhau mauli bhau आलाया mauli bhau mauli bhau mauli bhau आलाया mauli bhau अरे mauli bhau mauli bhau आपला mauli bhau अरे mauli bhau mauli bhau अरे आपलाच mauli bhau.
योगे शेतकऱ्याचं जीवन थोडं अवघडच आहे रे.
हा? हा ना.
आता या बाय पावसावर अवलंबून काही काहींनी कोणी जनावर एकीत आहे कोणी गळ्यातलं एकीत आहे कोणी गहाण टाकीत आहे कोणी काय काय कुठं नाही करावं लागत आहे या बिभारणा करता आणि याच्या करता हा आज सगळं होतंय तर पाऊस साथ देत नाही पावसाने साथ दिली तर भाव भेटत नाही.
मग लय कुठाने हा मग हा. लेकरा बाळा तोंडातून पैसे काढीत ते पिकात घालीत ते पिकाला भाव भेटत नाही. काय करणार आहे शेतकरी? काम धंदे करायचे आणि ते पिकात घालायचे.
रव का रे?
कुठं?
प्रधानमंत्री व्हायला उभा.
काय ए, माणसाचं काय चाललं आणि त्यांचं काही चालत आहे म्हणजे प्रधानमंत्री व्हायला उभा राहू कमी.
मी हाल नाही होऊ द्यायचो शेतकऱ्याची.
तुम्ही का?
खरंच हाल नाही होऊ द्यायचो.
पण होतान का तुम्ही?
वतान का म्हणजे काय बोलत रे? वतान का वतान का? आमदारकीला उभा राहिलो तर तसंच म्हणली तू. तो ऐकून आणि ते तो आईचं ऐकून मी पुन्हा माघारी घेतली.
हा.
झालो नसतो का नाही तर आमदार खासदार?
लय झाले असते तुम्ही स्वतःच घाबरले.
हा? त्याला काय त्याला काय हे लाग- शिक्षण काय लय लागत का आणि काय होत रे?
मग ते-
हा का पैसा लागतोय? अरे त्या ऐकणारा होऊ शकतो तर मी नाही होऊ शकत का?
हम्म.
मी तर मग जनावर पिळणारा माणूस आहे.
होतान मग लवकर.
हा
हा होतान ना.
वाताना नाही व्हावा अशी देवाकडे मागणी करायची.
बर बर हा करेन ना मागणी.
हा आणि माहित लय मित्र आहेत मत द्यायला. हो.
हा. खरंच हो.
माझे चाहते किती आहेत?
लय आहे.
म्हणजे उभा राहायचा उशीर आहे का पडलोच आ- आपलं निवडून आलोच.
हा.
लय अरे टाइम नाही लागायचा मला असे मत कितीक लाख मतांनी निवडून येईन.
हा.
आयला हे चान्स हुकविला खरा.
तर पुढच्या वेळेस किती कधी राहत होते? किती वर्ष मिळून राहत?
पाच वर्ष मिळून राहत ते.
हा का?
जाऊ दे आता ह्यो चान्स हुकला पण पुढचा हुकू नाही द्यायचा.
हा. हा मग काय आमदार किल्ला राहता का उभा?
नको आमदार की नको खासदार की नको डायरेक्ट प्रधानमंत्री. ते आपल्या भारतातच गरीब आहे का रे? आणि भारतातच शेतकरी आहे का?
नाही नाही.
मला शेतकऱ्याचं अख्ख्या भारतातल्या शेतकऱ्याचं कल्याण करायचंय.
हा.
आणि म्हणून मी प्रधानमंत्री नाही तर मग इथं झालो असतो आमदार खासदार इथं इथं पण नुसतं आपलं नाही पाहायचं.
सगळ्या जनतेचा पाहावं लागत.
हा असं आहे हाय की नाही?
खरं डोकं आहे गाड्या तुम्हाला. हा.
मग आता पाच वर्ष आता वाट पाहावं लागेल बर का. माझा पावर कसं राहील?
हा तुमच्या हाताखाली माणसं राहते.
हा? कमांडो एसपीजी कमांडो माझ्याकडे माझ्या हम्म, असे खेटून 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 असे बंदुकी.
अय, वा- बंदूक घेऊनच राहते. तुमच्या डोक्याला
माय नाही माझ्यापाशी अशा दुसरीकडे असे धरून.
हा दुसरी गोष्ट.
हा आणि हेलिकॉप्टर फटफट फटफट मी इथून जात जाईन बर का, तुला हात करीत जाईन इथं खाली.
होय ये बाय. होय.
माझ्याकडे फक्त लक्ष द्यायचं.
ये दा तुम्ही कुठं?
मी वर राहीन ना.
मी पण येईन तुमच्या संग.
ए अरे मला काम धंदे पाहावं लागत आहेत. शेतकऱ्याच्या कल्याणासाठी होऊ राहिलो काही हिंडायसाठी?
तुम्ही हिंडायसाठीच होता असता.
ए नीट बोल हिंडायसाठी मला हिंडावं तर लागणच, ते मात्र तो खरंय, पण कामानिमित्त आपलं फक्त शेतकऱ्याचं कल्याण हाच माझा हेतू राहील.
हा. म्हणलं हम्म, असं?
शेतकऱ्याचं पण आणि सगळ्याच कल्याण करीन मी.
सगळ्याच कल्याण झालं पाहिजे ना मग काही काहीला वावर आहे तर काही काहीला नाही हातावरच आहे ते किती गरीब आहेत.
हा. मग हा. हातावर आहे. अहो मी त्यांना पार पैशावाला करून ठेवीन.
मग मोलमजुरी करून खावा लागत आहे.
हा. अहो लय अवघड आहे लय अवघड हो का मग?
लय आले. हो ना मग, पण आत्ताच का अजून पाच वर्ष तर करा काम आवरा. हे पाणी भरायचं संध्याकाळी जनावर ढोराचं आवरा, चला लवकर.
हे ह्या बाई असं शोभत नाही पण तुला.
आताच लगे लागले उड्या मारायला.
आता मी माणूस कोण? आत झालो नाही म्हणा, पण वयनच जर शिक मोठेपणा द्यायला चालू कर आताच तू.
अजून झाले का तुम्ही? आतापासूनच चालू करते, बसून राहा एका जागेवर मंत्री म्हणून
हं? हा मग असं काम नको ना सांगत जाऊ माणसाला जरा मग आपण झाल्यासारखं वाटत
ओ मंत्री चला घरी चला घरी
हा घरी चाला मग काय अडचण नाही. घरी चाला.
घास कापायचा.
हा का- काय?
घास कापायचा म्हणलं.
आता असं शोभत का तुला? मी आता उद्या हेलिकॉप्टर मध्ये हिंडन काय पुढून.
नाही मंत्री माय पुढून मी पण येईन मी नाही राहणार इथं.
हा?
चला बा पुढं
तुला वरून खाली टाकीन मी हेलिकॉप्टर मधून मग हे काम कोण करीन?
हा. मी नाही करायला मोकळी आप घेऊन जाऊ ना आपण पण तिकडं मग
म्हातारे म्हाताऱ्याला कोण सांभाळीन? तू जर हेलिकॉप्टर मध्ये हिंडायला लागली आणि पुढे निवडून देते का मग मला पुढच्या पाच वर्षाला? मग म्हणशील अरे तो बायकोला घेऊन हिंडला इकडे तिकडं यांनी काय केलं?
पण आम्हाला पुण्याला तिकडे घेऊन तर जाताना राहायला.
तुम्हाला मी गाडी पाठी जाईन, ड्रायव्हर पाठी जाईन, तुम्ही आपल्या हिंडायचं.
हा हा
हा आपला परिवार सगळा घेऊन जायचं हिंडायला.
तुम्ही नाही का?
मी कस काय राहीन आता? माझं हिंडणं कसं, माझं काय तुमच्यावानी काय असं काय इथं ईद आहे का नगर पुणा अं, संभाजीनगर शिर्डी असं थोडंच राहीन माझं माझं डायरेक्ट ह्यो देश तर त्यो देश.
तुम्ही तर आताच असे हलव राहिले.
म्हणजे लयच भारी वाट राहिले मला.
हं, चला मग.
होणार आहे मी होणार आहे शंभर टक्के.
हा वा चला.
एकशे तीस रुपये आपटू टाकू का आपटू टाकू का
आणि ह्याचं काय ह्याचे काय गॅरंटी बिरंटी काय
हा हे डोक्यात आणू का?
डोक्यात हे आणून द्या.
हा भाऊ गाव पण जाऊ दे ना दळायला चालले गाव पण जाऊ दे ना मला दळायला जायचंय.
अहो दळायला जायचं ते आहे पण तुमचं पोरग माऊली कोणकडे गेले?
त्यांच्या माग काम धंदे राहते भाऊ, मग आता ते क- कधी भेटायची आहे? दळण आला
अहो कधी भेटायचे कुठं काय सया करायला गेले का कुठं कलेक्टर झाले ते
त्यांच्या मग काम राहते काही ना काही
काम राहते
आता जागा होईन का एवढे कस काय दळण आणि ते न- तुमचं मोकळे असतं तर घेतलं असतं बाई.
हा ना बरं पाय बरं जागा होती का काय
बरं आता
अहो आता जागा कशी काय होईन बाई आता
घ्या बरं जळण पुढं
पाहू ना झाली तर जाऊ दे म्हातारा माणूस आहे घ्या इकडे
बरं बरं झालं
जागा पुरण का आपल्याला
आता मला किती जागा लाज मी काय एवढी जाड आहे का वाळायलाच आहे ना
आता घरी गंमत झाली का
किती लागत जागा मला तरी
बस बाई आता जाऊ कशी तरी दाटी चिपी करून
बस
हा दाटी चिपी करून बसू आपण हा.
अवघडच झालं एक तर पाण्या पावसाचं आभाळ आले बाई आम्हाला लवकर जायचं घरी जनावर
बस
बसा.
ढोर आहेत
माही बसता ये ना बाई कधीच झालं ते गाडी
हळूच बसा हळूच हळूच हळूच
आता बाई आता
आणि बैस ग गे लवकर बसून टाइम झालाय आपल्याला
अहो पण मला जागाच नाही राहिली मी कुठं बसू आता मी काय त्यांच्या कडावर बसू का हा
हा?
आता कोणीकडे सरकू आता
अहो तुम्ही अख्खीच जागा आवटावली तुम्ही म्हणे मी वाळेली आणि मला किती जागा लागती
हा भाऊ पुढे सरका ना थोडं
अगं बाई आता बरं आहे का आता
आता पुढं कुठं हे तुम्ही दळण्याची गोणी आणून ठेवली
मग असं करा मला सोडा मग ती बाई तर चालन ताड ताड नाव तर नाही माय थोडी म्हातारी आहे. मला मला सोडा गिरणी पशी
आता बरी पीडा झाली का?
हा.
आणि या तिला न्यायला माग तर चालत नाही
अहो आमचा तो कार्यक्रम हुकून जाईल
अगं बाई तू नव तर नाही आहे, चालशील ताड ताडा मला टाइम लागेल चाल जाऊ दे मला
अहो बाई आमचा कंदुरीचा कार्यक्रम हुकून जाईल ना पण सारे माणसं जेवून गेले आम्ही काय तिथं जावं का पत्रवाळ्या गोळा करायला
आता तो यामुळे झालंय आता मला ज्यादा बोलायला नको लावू तू असती तर मला तिथं वाढ असत आता ते संपल्यावर आता जाऊ दे आता म्हातारा माणूस आहे.
नाही हो काय तर आता मला आधी सोडा भाऊ मग तिचा
आता
हा बरं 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 बरं
त्या बाई ताड ताड इकडं मागून.
अहो आता पाच किलोमीटर का होता आता लवकर या बर का यांच्यामुळेच झालं बाई आता काय पीडा झाली बाई मला पळत धावत चालावं लागलं आता काय खरं नाही काय पीडा झाली बाई हा चाललं होतं माणूस चांगलाच एक तर साऱ्या सकाळचं आवरीत आहे पोटात अन्नाचा कण नाही पोरगी म्हणतो ती पोहे खाऊन जाय मम्मी तर पोहे नाही खाल्ले म्या हा गाई गाई पळाले म्हणलं कंदुरीचा कार्यक्रम आहे पोटभर जेवण आता कसा डरवा पडायची बारी हा पोटात इथं काही नाही पोट पर खापटी गेलं मग आलं बाया म्हणते
आता या बाय हा लगेच आलो तोवर पाय पाय चालत राह पुढं पुढं हा.
का मावशी मावशी तुम्ही त्या दिवशी चांगला होता ना कधी बसला चक्कर
ए बाबा काय येड लागलं काय तुला हा चक्कर बसला कस काय म्हणतो तुम्हाला
मग बडबड का म्हणून करत चालल्या?
अय काय बाबा त्या माऊली भाऊच्या आईने फार वैतागून टाकलं बळच आमच्या गाडीवर बसली आणि गेली यांना घेऊन आता मला पायी पायी चालायची बारी पोटात एक तर कण नाही अन्नाचा त्या कंदुरीच्या नादानी रात्री पोटभर जेवले नाही सकाळी जनावर ढोराचा आवर आवर उपाशी तपाशी निघले म्हणलं जाईन टपकन आता गेले गेले जेवण म्हणलं दहा पंधरा मिनिटात जाऊ तिथं आता सारा आवरल्यावरच येतात का काय हे बी लय अवघड आहे बाई काय खरं नाही हं? ते माऊली भाऊन जायचं ना पण दळण घेऊन आणि यांना काय बाई खाई दळणाची आईला हा राहिले तर राहू द्यायचे ना उपाशी ते माऊली भाऊन ते चालल्या पळत धावत दळण घेऊन आणि आमच्या यांना घेऊन गेले जाऊ बाई लोक पाहू राहिले इकून इकून बाया म्हणशीन बाया काय येडी झाली काय ते पोरग म्हणलं येडी झाली हं. आता का नाही जाऊ गप्पात चाला ते जाऊ काही हो ताडा ताडा चाला ते जशी बाई पडले होते रे.
आमच्या गाड्याला मारित होता काय रे उठा रे पोंग्यानो.
हाय म्हशे नुसता इथं लागत आहे गिळायला
काय म्हणले
हा?
कोण मला का
म्हशीला म्हशीला तू म्हैस नाही हा तू माझ्या नादी नको लागू गप्प ते मा- पाव कोण आलंय पाहुणे शेजारी.
हा माय नादी नको लागू का म्हण
राम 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 या
राम राम काय चाललंय माऊली काय
काय mauli bhau
काहीच नाही भाऊ एकदम मजेत
नाही म्हशीला चारा टाकला होय आता आणली का
आता आणली हा दोन चार दिवस झाले
हा.
मारीत नाही ना बया लय चांगली म्हैस आहे.
हो
आम्हाला तर सांगितलं
चांगली आहे.
कसं आहे उगला दिवस चालला उगला दिवस चालला आणि नुसतं खायावरीच खायचं
नाही
हा
आणि झोपायचं खायचं आणि झोपायचं खायापुरतं काम करायचं
हा जिंदगीची प्रगती करीन ती जनावरात रुपयाला रुपया निघतोच
विषयच नाही अहो इकल्या बरोबर लगेच बंगल्याचं काम चालू करून देऊ आहे की नाही रे?
काय आहे? एका म्हशीतला की बंगला होता असतोय का
अरे काही एक वायदा चालू तर होईन ना वाळू तर होईन ना वाळू येऊन पडन
हा वाळू होईन भाऊ. हा तेवढा आहे.
नाही तर लेबरला सर देऊन ठेवायचा
तिथं पिल्लू झालं. हा काहीतरी म्हणजे बंगल्याला सुरुवात झाली म्हणजे प्रगतीला सुरुवात झाली
सुरुवात झाली प्रगतीला सुरुवात झाली.
नाही पण mauli bhau तुम्ही वगार आणली म्हैस आम्हाला सांगितलं नाही
हा तुम्हाला काय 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 सांगायचं आता तुम्ही मागच्या हप्त्यात ते क- म- शेळी आणली म्हणलं मग यांना काय काय म्हणावं यांचे पैसे गेले असतील शेळीत आहे की नाही
आता शेजारी
अहो, पण मग आता निदान म्हणायचं होतं ना
ते काय शेळी बिळी काय ते काय दोन आणि तीन हजारची आहे का पंधरा हजार रुपये रोख कॅश मोजून दिले असते.
बाया पाहिलं का हो? तुम्ही तुम्ही
तिच्या
बाबा बाबा
तर म्हणे
गळ्यातलं मी ऐकलं कानातलं
हा?
हा माझ्या कानातले मोडले वागर घेऊन आलेत
बाबा बाबा बाबा
कानातलं काय वाढत आहे का आज हे हे दोन वर्षापासून हा तेवढून तेवढंच आहे असं एवढं झालं का कानातलं मग हे आता काही व्हायना वाढतंय ना
ते वाढत हा हा हा. नाही नाही नाही
हा ते बरोबर आहे
हे विचार म्हणजे इंटेलिजंट डोकं <laughs> डोकं लागत डोकं
हा
नाही
तवा प्रगती होती तवा वर जात माणूस हा वर प्रगती उंच उंचावर हा
वर जात उंचावर मी म्हटलं का वर जात
उंचावर मानाना वर जाता म्हणल्यावर माय धकधकी चालू झालती नाही ते ठोके दन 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 म-
अहो तुमच्या डोक्यात फक्त तेवढाच अहो त्या दिवशी तुमच्या मनात दोघं झालं होतं मग.
काय
हे लिंपा कसा वाळलाय? कसा वाळला पाहिला का?
बाबा, बाबा, बाबा.
काय झालं त्याला?
काय झालं
वारं नाही गेलं त्याच्यावर. हीच पडली हीच.
असा आवाज आला होता पाहुणे हो.
हा? ए, त्या दिवशी तुझा आवाज आला
वा, आवाज
तो आवाज याच्यावर झालता का?
आम्ही म्हणलं हा ईच पडली
अहो याच्यावर. आणि मी इथं झोपेल. म्हशी पशी नवीनच आणली म्हणलं. नाही कोणी सोडून शेजारी आपले कसे आहेत?
आणि एवढ्या एवढ्या जवळ ईच पडली बाहुली भाऊ.
बाबा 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 आणि
हा?
बाय बाय अवघड झालत
तुम्ही कुणकड झोपेल होते?
इथं म्हशी पशी.
इथंच होते ते
अयो एवढ्या जवळ.
बाबो.
वाचले म्हणायचे.
तुम्ही वाचले म्हणायचे.
हा.
पण वाचले कसे?
हा?
नेमकं खरं सांगा माऊली.
वाचले कसे म्हणजे मरायला लागत होत का मग?
पहा आता
अहो अहो, ते नाही म्हणत.
मग आमच्या अंगावर पडायला लागत होती. मग काय म्हणता तुम्ही? तुम्ही वाचले कस काय?
वाच
अहो भक्ती! भक्ती कामाली भक्ती!
भक्ती?
करे
कोणची
हा.
आमची दोघांची भक्ती आम्ही दोघं मिळून भक्ती करतो.
बरं माऊली तुम्ही खरं सांगा.
हा बोला हा
भक्ती करता तुम्ही म्हणता.
हा.
तुम्ही नेमकी भक्ती कोंबडीची करता का बोकड्याची करिता? का कोंबड्याची करिता?
आता भक्ती भक्ती बाजूला खाणं पिणं बाजूला.
हा बा
भक्तीची भक्ती असती. देवा हे बा खायला काही मना आहे का? काही खा.
ते आहे. पण आता काय मग तुम्ही कोंबड्यान बकर कोंबड्यान बकर.
आ, कोंबड्यान बकऱ्यात राहिलं. बर आज कुठे गेलते तुम्ही?
असे रोज रोज राहतात का
कुठे गेलते?
आम्ही ते प्रसादामुळे गेलतो
अहो ते परसादामुळे चाललो होतो.
हा प्रसाद बस बस बस.
प्रसाद आणि देवाचं दर्शन.
एवढे भाविक एवढे भाविक झाले.
कोणत्या देवाला गेले होते अहो,
एवढे देवाचे म- हे करायला जा- अहो परसाद बिरसाद काही नाही. एवढ्या कालवण आणि एवढ्या भाकरी ना अशा चार चार भाकरी चुरीत आहेत. मी त्यांच्या संग जात होतो ना तेव्हा मला माहिती आहे.
हा हा का
आधी दोन चार भाकरी चुरायच्या.
अहो काय mauli bhau
येऊ द्या रसा येऊ द्या खडे येऊ द्या रसा येऊ द्या खडे. आणि एक जण तर यांना म्हणी अरे भाऊ वाळूचे खडे नाही इथं.
म्हणूनच चालले होते हो
अहो
बोकडे आठ किलोचा माणस आले सतरा साठ. असे इरमले मग.
अरे अरे अरे.
आता हे का हे पाहुणे बी आपल्या काही लय जवळचे नव्हते.
पाय जवळचे नव्हते तरी गेले.
तरी चालले होते.
अहो
खायासाठी म्हणे परसाद
हा
अहो दर्शन होईन म्हणलं.
अहो माऊली दर्शन होईन म्हणलं
कोणत्या देवाला गेला होता बोकडा
बरं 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 थांबा थांबा. दर्शन होईन.
हा.
कोणत्या देवाचं होता हो को- कंदुरी?
अहो एवढं कुठं राहत का कोणच्या
कोणत्या
बाई, या- याला देव माहीत नाही.
देवाचं होत का
आणि
हा वा
हा?
म्हणे दर्शनासाठी गेलतो.
ते चाललं होतं. जरी इकडं नाही भेटलं आपण माऊली भाऊच्या आईला नेऊन सोडलंय ते आपण घरी गेले गेले लगेच म्हणते चला पाहुणे जरी कंदुरी उकली तर लगेच कोंबडा कापिते
हा आता असं असा विषय झालता तो.
आणि माय मित्र लय चांगले आहेत आणि माय मित्र लय चांगले आहेत.
यो गोष्ट. हा. अगं ते कापतीन कोंबडा लगेच मला.
अ,
माझे लहानपणाचे मित्र आहेत ते. हो.
त्या कोंबडा कुठे आहे हो?
अरे दोन महिने झाले.
ते कापतीन लगेच हा.
दोन महिने झाले दोन महिने आम्हाला बोंबील नाही.
बोंबील सुद्धा भेटणार खायला.
अंडे नाही का बोंबील नाही? ती एक कोंबडी होती तिला म्हणलं एक काप तेवढी तर ती त्या पिल्लावर बसून दिली का अंड्यावर?
हा वा हा मग होता ना जास्त कमी पिल्ला नंतर का आपण खायला तुम्हाला
आता कसं काय तोंडात आणायला माणूस नाही.
नाही बा पाहुणे हो.
हम्म?
आ, तुमचंच लय चाललं होतं.
तुम्ही नाही नाही ताई टेन्शन घेऊ नका. मी
अहो काय माऊली टेन्शन नका घेऊ. मी एवढं स्वप्न पाहिले मी लिंब खिशात घातले कांदे खिशात घातले.
अहो आम्ही उदार पेट्रोल घेतलं होतं उदार
आता तुम्हाला उधार पेट्रोल घेतलं.
कंदुरीला थोडे माणसं राहतात बर का जरा.
म्हणजे खावा वाटत माणसाला पण इतका पिसाळ्यावानी नाही करीत हो कोणी.
आहा. अहो आपण सांगत नव्हतो का जात का पहिले?
हा घरी कधी भेटत नव्हतं.
इकत कोण आणि बोकड्याचं एवढं महाग.
आणि कंदुऱ्या कधी सोडल्या नाही आपण.
एकही कंदुरी सोडली नाही. कोणाला राग नको यायला कोणी नाही जरी सांगितलं.
हो ताई म्हणून तर एवढी प्रगती झाली दोघा जणांची.
हा?
हा ना.
आता
आता बहीण बहीण हे काय आहे हे काय आहे रे?
हा आता वय हा
यांनी आणली शेळी आणि त्यांनी आणली गोगार.
हा झाली प्रगतीच झाली आता. पोर आलेत
या म्हशी आहे
अरे
लग्नाला
ना.
तुला काय कमी आहे रे? काय कमी आहे?
काय कमी आहे का खायला काही
दोन शब्द आता यांच्या समोर तुला बोलतो.
काय?
अरे पासष्ट किलो सोनं आहे तुझ्याकड.
कुठे सोनं? सारा बाजारचं घातलंय कानात आणि गळ्यात म्हणे पासष्ट किलोचं सोनं आहे.
काय बोला ती ते कळण त्याला आहे ना तुला कळलं नाही आजपर्यंत तुला दिसलं नाही तू समजून नाही घेतलं फक्त
पासष्ट.
अहो कुठे दाखवा ना मग पासष्ट किलो सोनं आहे तर
अरे आंधळी झालीस का हे कोण आहे सोनं नाही मग काय आहे? हा?
हो, आता बरी गमत आहे का अहो काय माऊली तुम्ही गप्पा आणि पासष्ट किलो सोनं
आम्ही
हा बाय.
हा?
डचकलो ना mauli bhau आम्हाला वाटलं
अहो
डचाकलो म्हणजे मी म्हणलं आजपर्यंत माऊलीने नेमकं आलं कुठून नेमकं काय ब्या हा.
कुठून यायचंय? याबा जे चांगले माणूस जे कर्म चांगले करतो ज्याची वागणूक चांगली एखादा म्हातार माणसं तोंडून ऐकलंय का?
हा.
अरे तो पोऱ्या अरे सोनं आहे सोनं. मग तसा मी.
हम्म हेच म्हणलं पासष्ट किलो सोनं आम्ही
तसे आहेत ते.
मी कधी जुगार खेळलो नाही कधी दारू पेलो नाही कधी अं, बायकोला सोडून दुसरीकडे कधी नजर नाही टाकली.
डचकलो
आणि मग मी पापी आहे का?
नाही नाही नाही.
सोनं आहे सोनं ज्याला कळत त्याला आहे.
ज्याला कळन त्याला ऐक ज्ञान घे डोक्यात.
फक्त इ- फक्त फक्त सोनाराकडे मला किंमत नाही बस.
ज्ञान. सोनाराकडे कशी किंमत राहीन हो?
mauli bhau खरंच सोनं आहे सोनं
हा.
सोनं आहे ना.
अहो त्यांनी कधी तू खरंच हिऱ्यासारखे.
हिरा पण हिरा म्हणा. हा, हिरा पण एक जण म्हातारा म्हणे हिरा आहे हिरा.
हा
अहो
टाकल्याकडे पाहून.
हिरा
कोळशाच्या खाणीतला हिरा आहे mauli bhau.
हा
पण ते कळण केलाय आता तुम्ही पहा ना आपण शब्द टाकला कोंबडा कापा ते नाही म्हणले का?
हा.
ते ते लगेच त्यांची लगेच तयारी म्हणजे असं ते कधी असे कोणाचं मन दुखवणार
नाही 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 हा. नाही नाही.
नाही नाही कधीच नाही
पाहिलं का
आता करा आता कोंबडा करा.
हा?
ते सोन्यावर
मग करते ना ते कोंबडा
हा करीन एवढा काय भिकारी आहे का मी एक कोंबडा कापू नाही शकत खरे?
आणा ना, जा जा ना आणा ना कोंबडा आणा ना मग जा ना. कुठून आणतात पाहते ना मी.
पाहुणे हो तुम्ही फक्त इथं बसा पाच मिनिटं तुम्ही घरी जाऊ नका तुम्ही घरी गेले तर माझा आवाज तिथपर्यंत येतो का नाही येतो तुम्हाला पुन्हा आवाज देत बसावा लागन पाहुण्यावर शिजलं पाहुण्यावर शिजलं आणि ते शिजलेलं पाहता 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 शिजलं का नाही
हा ना बरं. हा. वाऱ्या वावदानाचा हा. नाही
खाऊ नाही घेत
शिजलं का नाही
नाही नाही मी इथंच बसतो ना मुक्कामच करू तो इथं बसा इथं बसलो
इथं बसाव इथं.
हा? म्हशी पुढं नाही ते तिथं बसा ना ते थोडा दर राहिला होता खांदायचा जर शिक व्यायाम व्यायाम म्हणून जर शिक खांदा तेवढं
मग
भुका लागन तवर.
पाहुणे माती काम लय केलेलं आहे. हा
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 त्यांचा झटका पाय फक्त पाच मिनिटात ते खड्डे चार फूट खोल.
व्यायाम म्हणून बसा जर ठीक हो येऊ घे इकडे इकडे आम्ही जातो कोंबडा कापून आणतो हो.
हा किती चार पाच फूट
काय
होय हो.
कोंबड ते अंड्यावरची कोंबडी उठती का
हो.
मला दोन तीन दिवसात पिल्ला काढीन तीन म्हणे को- कोंबडी उठी ती का
अरे पिल्लाचं झोपूड पडतं पण आता हे शब्द दिलाय हा त्यांची एक तर कंदुरी उकली बाई मुळे हा
काही करा बाई मी नाही देणार ती कोंबडी दुसरा कोण आणा मी नाही देत ती कोंबडी.
अरे पैसे दुसरे कोण आणा आ तो कानातलं मोडलं
हा सगळं का तुम्ही माय ऐकून तेवढे
माझ्याकडे जर सोन्याची चैन असती तर इकली असती
म्हशी साखळी घाली का गळ्यात आणि सोन्याची चैन
ए, नीट बोल आता हे काय करायचं ते सांग ए, हे थांब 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 आयडिया आपण काय करू बरं तू चाल माझ्या संग त्याला कोंबडच चालेल तू चाल तू चाल.
तर मी काय सांग काय? आता कुठून आणता?
कोंबडी अंड्यावर बसवले म्हणते पिल्ला काढीन मग नेमकं हे कापते न काय
ते काय म्हणले तर कान उघडे ठेवून नीट ऐकलं का तो ते म्हणले माझ्या मित्राला मी गावरानच कोंबड कापीन मग आणि ते कापणार म्हणजे कापणार कोंबड
काय असं म्हणले का मी काय मी काय ऐकलं नाही गड्या मला लक्षच नाही गेलं त्यांच्याकडं
मी ऐकलं ना माझ्या उघड्या कानाने ऐकलेलं आहे
बरं झालं जाऊ द्या मग इतक्या लांब जायचं बी कंदुरीला आणि तिथं कुठं लय जवळच होतं म्हणून आपला कुठं खडे खडेच वाढायचे रसाच खाऊन आलो असतो माग.
मी यायचंय बी त्याच्यापेक्षा मग इथंच हा. रस्ताच खाऊन आलो असतो इथं गावरान कोंबड खायचं आणि या बाय
आता माऊली भाऊचे काय आहे ते दोघं नवरा बायको त्यांचे दोन पोरं आणि आपण दोघं एक कोंबड्यात किती का होईल चला खांदा एक दर हा.
हम्म. आणि तो तो- तो काय करायचं एक आयडिया तो म्हणायचं ते कनी ते गप्पा गोड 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 मारीत राहायच्या त्या योग्य आका संघ आणि ह्या बाय मला हे का खडे खडे त्याच्यातून काढायचे आणि वाढायचे खडे खडे काढायचे आणि वाढायचे
हे तुमचं कुडं कसं तसंच
आ- आता बरी गंमत आहे.
कुडं गेलं का खडे खडे काढायचे आणि वाढायचे खड्याचं गठुडा बांधून संगत ठेवत जाऊ काय नु घरून वाळूच्या त्यांना
अगं तिथं बोलायचं म्हणलं तर ख- वाळूच्या खड्याचं गठुडं बांधू का काय आला माझ्या डोक्यात घाली एखादा दगड आणून
नाव ठेवते आणि ते मी नाही ग बाई तशा करणार.
मी नाही म्हणन मी म्हणन बा नाही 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 नाही, बास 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 तो म्हणायचं नाही नाही अहो ते घ्या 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 घ्या
हे मांजरीचा का म्हणून आवाज येतो कोण
तुला मांजराचा आवाज आला याचा अर्थ कळाला का कोंबडी कापली असन आणि तिथं मांजर येड्यावानी करीत असतील आ.
रपा रपा घ्या खणून पटकन होईन तर उजूक मग बसतील म्हणशील पुरा करा मग दर मी माती काढते
हा. हा. आतडे हे ना, कोंबडे कापला असन मग मुंडक पाये वडीत असतील ना इकडे इकडे त्याच्यामुळं
चाकू घ्या ना पटकन.
哎呦我的妈！
आहा mauli bhau mauli bhau आलाया mauli bhau mauli bhau mauli bhau आलाया mauli bhau अरे mauli bhau mauli bhau आपला mauli bhau अरे mauli bhau mauli bhau अरे आपलाच mauli bhau.